हे पण बघा फॅन्सीमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन पाहिजे असेल तुम्हाला कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल तुम्हाला.
वाव, खूपच सुंदर. बघा, अशी साडी आपण आजपर्यंत पाहिलेली नव्हती. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा नवीन नवीन साड्या बघायला आलेलो आहे prachi fashion dadar east मध्ये. आता नवीन नवीन डिझायनरच्या साड्या, लग्नाचे सीझन आहे, तुम्हाला फॅन्सी साड्या बघायच्या असतील तर हा व्लॉग पूर्ण बघा आणि ज्या आवडतील त्याचा स्क्रीनशॉट काढा. तर आता आपण कोणत्या साड्या बघतोय?
आता तुम्ही बघत आहे डिझायनर साड्यामध्ये फॅन्सी साड्या. आता लग्नामध्ये घालायला पाहिजे असेल ब्रायडलसाठी वगैरे तर तुम्हाला नवीन नवीन कलर रेंज बघायला भेटेल.
ओके, आणि कसे म्हणजे प्राइस कशी राहील?
तुम्हाला प्राइस दोन हजारापासून घेईल तसे चार पाच हजारापर्यंत तुम्हाला बघायला भेटेल.
ओके ओके, तर हा एक आपला कलर समोर दिसतोच आहे, सुंदर,
पिंक कलर येणार तुम्हाला, पूर्ण जाल डिझाईन येणार. पदर वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण पूर्ण मीनाकारी काम आहे, पूर्ण मोराचे डिझाईन दिलेले आहे आणि पूर्ण वेलची डिझाईन आहे.
पूर्ण डायमंड डिझाईन. ओके,
हे कपडे तुम्हाला सॅटिन सिल्कमध्ये येणार, पूर्ण लाईट वेट येते.
अच्छा, सॅटिन मध्ये
हां, सॅटिनमध्ये ह्याची बॉर्डर पाहू शकता तुम्ही. हे पण फॅन्सी पाहिजे तुम्हाला, कॉन्ट्रास्टमध्ये येणार तुम्हाला जेकार्ड सिल्कमध्ये, Jacquard silk.
कोणती? Jacquard silk.
पदर वगैरे बघू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट पदर दिलेला आहे आणि पूर्ण पूर्ण डायमंडचं काम येणार तुम्हाला आणि बॉर्डर पूर्ण कॉन्ट्रास्ट दिलेली आहे.
आणि सुंदरशी डिझाईन,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर रेंज बघायला भेटणार फॅन्सीमध्ये.
सगळ्यांच्या बॉर्डर पण अलग अलग आहे. तुम्ही ज्या पण साड्या बघतायत.
ही पटोला डिझाईनमध्ये येणार बघा फॅन्सीमध्ये.
अच्छा, मध्ये काहीही वर्क नाहीये, फक्त काठाला.
हां, हे पूर्ण हां वर्क नाही आहे, पूर्ण बॉर्डर येणार तुम्हाला, नाजूक बॉर्डर दिलेले आहे, पदर पूर्ण हेवी दिलेला आहे.
मस्त, खूप सुंदर साडी.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चार ते पाच कलर रेंज बघायला भेटेल.
अच्छा, वाव, खूपच सुंदर.
हे पण बघा फॅन्सीमध्ये तुम्हाला, हे आता निऑन कलर रेंजमध्ये येणार तुम्हाला. ह्याचा पदर बघू शकता तुम्ही, पूर्ण हेवी पदर दिलेला आहे आणि पूर्ण नाजूक काम आहे. ह्याची बॉर्डर वगैरे बघू शकता तुम्ही, बारीक बॉर्डर आहे पूर्ण.
आणि कलर मध्ये डिझाईन आहे बघा, इथं तुम्ही जवळून बघा,
हां, पूर्ण आतमध्ये बघू शकता एकदम जे काढ. आता फॅन्सी पाहिजे ना काहीतरी वेगळं, हे नवीन तुम्हाला कलर रेंज ह्याच्यामध्ये बघायला भेटेल.
हे नवीन डिझाईन आहे,
पूर्ण नाजूक असं काम केलेलं आहे आणि एकदम लाईट वेट, नेसायला पूर्ण हलकी फुलकी येणार तुम्हाला साडी.
सुंदर एकदम मस्त. आणि पदर पण खूप मस्त आहे.
हम्म हे पण आता पेस्टल कलर मध्ये पाहिजे असेल फॅन्सी मध्ये, हे पण डिझाईन तुम्ही पाहू शकता.
वाव, एकदम वेगळाच कलर आहे.
हम्म काहीतरी नवीन पाहिजे असेल तुम्हाला कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल.
तेही भेटेल prachi fashion.
हां, prachi Fashion मध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
मस्त लाईट कलर, थोडा चिंतामण मध्ये,
हे पण पाहू शकता तुम्ही. हम्म पटोला डिझाईन आहे पूर्ण. हम्म चिंतामणी कलर येणार तुम्हाला, असा पेस्टल कलर आहे. पदर बघा एकदम नाजूक पदर आहे एकदम.
आणि गोंडे पण आहे, प्रत्येक साडीला गोंडे आहेत.
हा, गोंडे पण येणार तुम्हाला. आणि मेन म्हणजे कसं याला वजन वगैरे नाही येत, एकदम हलकी फुलकी साडी येते तुम्हाला, लाईट वेट एकदम फॅन्सी.
लाईट वेट आहे. ओके, या सगळ्या आपल्याला डिझायनर साड्या बघायला भेटतात.
हा, डिझायनर साड्या बघायला भेटतात.
ही पण आता नेव्ही ब्लू कलर बघू शकता.
वा, ही पण थोडी नवीनच वाटते.
ह्याची बॉर्डर बघा, पूर्ण हेवी बॉर्डर दिलेली आहे, एकदम कांजीवरम बॉर्डर येते ना तशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर येणार तुम्हाला. पदर पण बघा पूर्ण कॉन्ट्रास्ट आहे.
ओके, डिझाईनच खूप सुंदर सुंदर बघा.
हम्म.
या साडीच्या पल्लूवरतीच साडी आवडत असते सगळ्यांना, तर हा पल्लू तुम्ही नक्की बघत राहा प्रत्येक साडीचा.
आणि एकदम स्मूथ कपडा येणार तुम्हाला. आणि ही पण नॉर्मल रेंज येणार तुम्हाला चार पाच हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
अच्छा, ओके.
याच्यामध्ये सगळ्यांची प्राइस वेगवेगळी येणार तुम्हाला. ही लेहरियामध्ये बघू शकता, लेहरिया डिझाईन आता भरपूर चाललेली आहे आणि फॅन्सी येणार तुम्हाला.
ही लेहरिया, वाव,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चार ते पाच कलर रेंज बघायला भेटेल.
मध्ये पूर्ण डायमंडच्या लाइनिंग.
पूर्ण डायमंडचं काम आहे. ही एक फॅन्सी जेकार्ड सिल्कमध्ये येणार तुम्हाला.
ओके,
हे सेल्फ डिझाईन येणार तुम्हाला. मगाशी तुम्ही सगळे कॉन्ट्रास्टमध्ये बघितले, हे पूर्ण सेल्फ डिझाईन येणार तुम्हाला.
अच्छा, हा याचा पल्लू पण एक कलरचा, हे एका कलरचा,
हा एक कलरमध्ये येणार तुम्हाला. हा आणि हे जे बॉर्डर पाहू शकता तुम्ही, एकदम हेवी बॉर्डर दिलेली आहे, काम पण एकदम सुंदर केलेलं आहे बघा तिथे.
सगळ्यांच्या डिझाईन अलग आहेत.
हम्म. ही एक आता फॅन्सी साडी येणार तुम्हाला बघा, एकदम मोराचा पदर दिलेला आहे आणि आतमध्ये पूर्ण मोराची बुट्टी आहे बघा पूर्ण.
खूपच सुंदर आहे एकदम. पिकॉक वरती बघा मस्त झिरो डायमंड आहेत काय?
हम्म झिरो डायमंड केलेलं आहे पूर्ण आणि काम पण एकदम बघा सुंदर केलेलं आहे.
झिरो डायमंडचे. ओके,
नेसायला एकदम लाईट वेट, हलकी फुलकी साडी येणार, अंगाला चापून चोपून बसणारी साडी आहे एकदम.
अंगाला अशी चापून चुपून बसेल.
हे तुम्हाला सगळं कलेक्शन ब्रायडलसाठी पाहिजे, सायडरसाठी पाहिजे, हे सगळं कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल.
आता काय लग्नाचे सीझनच येत आहे,
लग्नाचे सीझन चालू आहे आता. हे पेस्टल कलरमध्ये पण आले बघा, सॅटिनमध्ये
ज्यांना बघा डार्क कलर अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी ही साडी लाईट
आवडत नाही त्यांना लाईट कलर पण तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटेल.
मस्त.
हे पण पाहू शकता तुम्ही, काहीतरी नवीन डिझाईन आहे, नवीन कलर रेंज आलेले आहे.
ठीक आहे, सिल्वर सिल्वर वर्क.
हा सिल्वर वर्क येणार तुम्हाला ह्याच्यामध्ये पूर्ण.
ओके,
पाहू शकता तुम्हाला जाल डिझाईन मध्ये लाईट कलर मध्ये पेस्टल कलर मध्ये पाहिजे असेल ना, पूर्ण एकदम लाईट वेट डिझाईन येणार.
एकदम पिंक आहे.
हे पण पाहू शकता तुम्ही, एकदम सॅटिन सिल्क मध्ये येणार.
हो,
सेल्फ डिझाईन येणार पूर्ण आणि हेवी डिझाईन येणार पूर्ण, आतल्या आता सेल्फ डिझाईन आहेत पूर्ण. आता हे पाहू शकता साऊथ सिल्क मध्ये याची बॉर्डर बघू शकता तुम्ही, एकदम कटवर्क बॉर्डर आहे आणि एकदम नाजूक बॉर्डर आहे.
वाव, ही तर एकदम मस्त आहे. हम्म, आणि थोडी वेगळीच आहे आणि कटवर्क मध्ये आहे.
हे फॅन्सी पाहिजे असेल ना, हा वेगळी साडी, हा पूर्ण मोराची बॉर्डर केलेली आहे. हे सगळं साऊथ सिल्क मध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
ओके,
ही पण वेगळी कटवर्क मध्ये येणार तुम्हाला आणि हे सगळे तुम्हाला नॉर्मल रेंज मध्ये येणार.
पटापट स्क्रीनशॉट काढा.
बाहेर सगळे सहा सात हजाराच्या रेंज मध्ये, हे तुम्हाला तीन ते चार पाच हजाराच्या रेंज मध्ये बघायला भेटेल तुम्हाला.
इथं किती? मस्त मस्त स्क्रीनशॉट काढा लवकर. एवढ्या साड्या बघतोय आपण, आल्यावरती तुम्हाला लवकर पाहायला भेटेल.
हे पण बघू शकता तुम्ही, साऊथ मध्ये हे पैठणी पदर दिलेला आहे. तुम्ही पदराची डिझाईन बघू शकता, पूर्ण मोर बनवलेले आहेत.
वाव, खूपच सुंदर आहे बघा.
काम बघा पूर्ण एकदम नाजूक काम केलेलं आहे, डायमंड येणार आहे तुम्हाला, कटवर्क बॉर्डर दिलेली आहे याला.
आणि हे बघा कट कटवर्क डिझाईन आहे, नवीन साडी, मस्त.
हम्म आणि पूर्ण आतमध्ये नाजूक डिझाईन आहे बॉर्डरला. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला चार ते पाच कलर रेंज बघायला भेटेल.
हे पण आता तुम्ही नवीन कलेक्शन बघू शकता. हे ब्रायडलसाठी पाहिजे असेल तुम्हाला तर हे पण हेवी कटवर्क डिझाईन येणार पूर्ण साऊथ पॅटर्नमध्ये.
सुंदर आहे वर्क आणि त्यात ब्लाऊज पण आहे.
याचा ब्लाऊज वगैरे बघा, पूर्ण हेवी ब्लाऊज येणार तुम्हाला, पूर्ण डायमंडनी भरलेला ब्लाऊज येणार तुम्हाला हेवी कलेक्शन.
सुंदर बघा, मस्त कॉन्ट्रास्ट मध्ये.
ह्याच्यामध्ये आता तुम्हाला वेगवेगळे कलेक्शन बघायला भेटेल. ही पण नवीन डिझाईन आलेली आहे.
वाव, एकदम लाईट कलर आहे मध्ये,
हे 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 लाईट कलर रेंज येणार तुम्हाला. हे सगळे साऊथ पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन कलर येतील ह्याच्यामध्ये बघायला. हे पण तुम्हाला नॉर्मल रेंज येणार, सात आठ हजाराच्या रेंजमध्ये सगळे तुम्हाला बघायला भेटतील. हे पण आता फॅन्सी येणार बघा, हे पण आता साऊथ सिल्कमध्ये येणार पूर्ण.
मस्त. हा पण कलर खूप वेगळा आहे.
ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर बघायला भेटतील.
स्क्रीनशॉट काढत राहा, मस्त मस्त डिझाईन आहे बघा. आणि एक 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 साड्या आपल्या समोर येत आहेत.
हे पण गाजरी कलर येणार तुम्हाला. हे रेडमध्ये मरूनमध्ये पाहिजे असेल ना, हे तुम्हाला पूर्ण कॅटलॉग डिझाईन येणार बघा, फॅन्सी येणार तुम्हाला.
मस्त, तो मरून पण वाटतोय, रेड पण वाटतोय,
हे सगळे वन वन पीस येणार तुम्हाला बघायला.
मस्त. नवरीसाठी स्पेशल, लग्न सीझन साठी स्पेशल ह्या साड्या आपण आज बघतोय prachi fashion मध्ये. वाव, हा पण मस्त आहे.
हे गोल्डन कलर पाहिजे असेल तर हे पण आता नवीन चाललेलं आहे. कुणाला डार्क कलर नको तर लाईट कलरमध्ये पण बघायला भेटेल.
काट काट मस्त आहेत त्याचे.
हम्म, पूर्ण कॉन्ट्रास्ट काट येणार तुम्हाला.
सगळ्यांच्या डिझाईन अलग अलग,
हे पण लाईट कलरमध्ये पाहिजे असेल हे सायडरसाठी पण तुम्हाला बघायला भेटेल, ब्रायडलसाठी पण याच्यामध्ये कलेक्शन तुम्हाला.
लाईट कलर. लग्नामध्ये किती साड्या लागतात, भरपूर साड्या लागतात.
हम्म. आता हे एक नवीन आलेली डिझाईन बघा, कटवर डिझाईन येणार पूर्ण लेस डिझाईनमध्ये, पूर्ण हेवी बॉर्डर येणार आणि पूर्ण जरीचं काम येणार तुम्हाला बघायला.
मस्त पूर्ण. ओके, या सब या सगळ्या साड्या आपल्या ब्रायडलच्या आहेत.
ब्रायडलसाठी तुम्हाला बघायला भेटेल. आता हे एक नवीन आलेली आहे विथ दुपट्टा साडी येणार तुम्हाला.
ओके, याला दुपट्टा पण आहे.
हां, दुपट्टा पण येणार तुम्हाला. याचा पदर वगैरे पण तुम्ही बघू शकता. आणि हा तुम्हाला व-, वरतून दुपट्टा येणार तुम्हाला.
ओके, हा दुपट्टा आहे.
हां, हा विथ दुपट्टा येणार तुम्हाला.
बघा, अशी साडी आपण आजपर्यंत पाहिलेली नव्हती, कुठेही पाहिलेली नाहीये.
हे सगळं ब्रायडलसाठी तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल.
याच्यावरती दुपट्टा.
गोल्डन लुक पाहिजे असेल कुणाला एंगेजमेंटसाठी वगैरे फॅन्सी, तर हे नाईट फंक्शनला पण आता भरपूर.
हो, नाईट फंक्शन साठी सुंदर आहे.
हे पण आता नवीन कलेक्शन आलेले आहे बनारसी सिल्कमध्ये.
ओके,
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला आता बुट्टी वर्कचं डिझाईन येणार, पूर्ण सेल्फ डिझाईन येणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला एंगेजमेंटसाठी पाहिजे असेल ग्रीन साखरपुड्याला, तर हे पण आता साखरपुड्यासाठी तर आपल्याकडे खास कलेक्शन आलेलं आहे ग्रीनमध्ये.
साखरपुड्याला लागते.
पूर्ण जालमध्ये पाहिजे जालमध्ये डिझाईन येणार, बुट्टीमध्ये पाहिजे तर बुट्टीमध्ये डिझाईन येणार बघा हे.
अजून दुसरा कलर, वाव, हा तर एकाहून एक कलर आहे मस्त.
हम्म. हे सगळं साखरपुड्यासाठी पाहिजे असेल ग्रीन स्पेशल तर तुम्हाला सगळं कलेक्शन prachi fashion मध्ये बघायला भेटेल.
हे एक बस्त्याच, बस्त्यासाठी स्पेशल.
बसते तर देणे घेण्यापासून ते तुम्हाला ब्रायडलचं सगळं कलेक्शन एकाच छताखाली बघायला भेटेल, ते पण prachi fashion मध्ये,
आणि आणि ग्रीन मध्ये बघा, तुम्हाला आताच्या आता तीन प्रकार बघायला भेटले. सुंदर ग्रीन कलर.
कॉन्ट्रास्टमध्ये आणि सेल्फमध्ये.
आणि आता ही साडी येते आपली हळदीसाठी, हळदीसाठी
येल्लो हळदीसाठी येल्लोचं पण कलेक्शन तुम्हाला बघायला भेटेल, हळदीची साडी.
मस्त. वाव.
हे सगळं बनारसीमध्ये कलेक्शन बघायला भेटेल. हे नवरीसाठी पाहिजे असेल तर शालूमध्ये हेवी लुकमध्ये हे पण तुम्हाला बघायला भेटेल.
नंतर हे पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे.
पूर्ण डायमंड लुक येणार, पूर्ण पूर्ण हेवी डिझाईन येणार, नेसायला एकदम लाईट वेट येणार. हे चिंतामणी कलर येणार बघा.
चिंतामणी कलर, वाव. प्रत्येक वेळेला चिंतामणी कलर, चिंतामणी कलर येतो सुंदर सुंदर डिझाईन मध्ये.
हम्म
स्पेशल ब्रायडलसाठी
ब्रायडलसाठी खास कलेक्शन. ही नथ डिझाईन येणार बघा, नथची डिझाईन बनवून घेतलेली बनारसी सिल्कमध्ये.
यात पण आहे बघा नवरी नवरीचे साडीवरती न डिझाईन. हा पण चिंतामणी कलर.
ही पण वेगळी डिझाईन पाहिजे असेल, पेट्रोल ब्लू येणार तुम्हाला. हे पण तुम्हाला तीन ते चार हजारापासून सगळं कलेक्शन बघायला भेटेल.
ओके,
हे सगळं डिझाईन बघू शकता तुम्ही, सगळे नवीन डिझाईन आता कलेक्शन आलेले आहे लग्न सराईमुळे.
वाव, सुंदर कलर आहे बघा, मस्त
आणि ह्याचा ब्लाऊज बघू शकता तुम्ही, मेन म्हणजे ब्लाऊज आहे, पूर्ण आरी वर्क ब्लाऊज येणार तुम्हाला, हेवी ब्लाऊज येणार पूर्ण, गळ्याला डिझाईन आहे, पूर्ण हेवी ब्लाऊज येणार प्रत्येकामध्ये तुम्हाला.
पूर्ण. ओके, स्वतः कुठं काही करून आणायची गरज नाही, मास्तर रेडी आहे.
हम्म. ही पण आता कटवर्क डिझाईन मध्ये पाहिजे असेल तर ही पण लेस लावलेली डिझाईन आहे बनारसीमध्ये.
ओके,
हे पण तुम्हाला दोन हजारापासून स्टार्ट आहे. हे पण जेवढे बघणार तेवढ्या डिझाईन याच्यामध्ये नाजूक डिझाईन पाहिजे, नाजूक डिझाईन येणार तुम्हाला.
चिंतामणी कलर
हे बघा, हे वाईन कलर मध्ये हे एकदम, आणि कपडा पण एकदम स्मूथ येणार तुम्हाला.
मस्त, एकाहून एक कलर भेटतायत बघा आपल्याला. आणि हा पण अजून वेगळाच कलर आहे बघा, असं हा पण कलर कधी भेटला नाही.
बघा, हे गा-, हे मरून कलर आहे, गार्नेट मरून. हे पूर्ण जाल डिझाईन मध्ये बनवलेलं आहे.
ओके, ही सगळी आतली डिझाईन
हम्म हेवी डिझाईन येणार पूर्ण.
बघा, सुंदर सुंदर कलर आहे. लवकर या बघा साड्या घ्यायला. ही थोडी लेहरिया टाईप.
हे पण डायमंड लुक मध्ये येणार तुम्हाला बघा, हेवी डिझाईन लेस बॉर्डर मध्ये.
ओके, आपण तरी पण सगळे कलर बघत आहोत.
हे पण आता कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल तर कॉन्ट्रास्ट मध्ये पण येणार पूर्ण हेवी डिझाईन बनवलेली आहे ब्रायडल साठी.
पूर्ण छान मध्ये वर्क केलेला आहे.
अं, छान डिझाईन. पदर पण पाहू शकता तुम्ही, कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला. हे ब्लाऊज बघा, याचा पूर्ण हेवी ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, पूर्ण हेवी पाठी पुढे आणि स्लीव्ह पूर्ण भरलेले येणार तुम्हाला.
वाव, मस्त.
हे मध्ये बघा गोल्डन आणि सिल्वर दोन्ही काम बनवलेले आहे डायमंडचं.
ओके, हे मध्ये का
हा, मध्ये सिल्वर डायमंड येणार आणि गोल्डन डायमंड पाहिजे तर कुणाला फॅन्सी पाहिजे असेल, हा गोल्डन पण आणि सिल्वर पण आहे.
म्हणजे गोल्डन पण आहे आणि सिल्वर पण आहे. ओके,
ही एक पाहू शकता, आता नवीन डिझाईन बनवलेली आहे, मोराची डिझाईन येणार,
आणि मेन म्हणजे बॉक्स मध्ये येते अशी.
बॉक्स पॅकिंग येणार तुम्हाला हे.
बॉक्स मध्ये बघा, ही साडी तुम्हाला बॉक्स मध्ये भेटेल छानशी पॅकिंग करून.
हम्म. आणि ब्लाऊज पाहू शकता, पूर्ण हेवी ब्लाऊज आहे.
आणि वाव, आणि कलर मध्ये डिझाईन आहे मस्त पैकी छान. तर बघा स्क्रीनशॉट काढत राहा, लवकर या.
हे जरदोशी वर्क मध्ये येणार बघा, हे पूर्ण काम जरदोशीचं काम केलेलं आहे.
ओके, ही जी वेव जरदोसी वर्क, ही लाईन जरदोसी वर्क आहे.
काहीतरी नवीन पाहिजे असेल ना, हा जरदोशी वर्क आहे पूर्ण.
हे जे लाइनिंग दिसत आहेत हे जरदोसी वर्क आहे.
हे सगळं ब्रायडल साठी कलेक्शन तुम्हाला. ह्याचा ब्लाऊज पण पहा तुम्ही, पूर्ण हेवी ब्लाऊज आलेले आहेत ह्याचे फॅन्सी.
मस्त. आपण सुंदर सुंदर साड्या बघितलेल्या आहे, फॅन्सी साड्या आहे, ब्रायडल साठी आहे, सायडर साठी आहे. तुम्हाला कोणालाही पाहिजे असेल तर तुम्ही इथे येऊ शकता prachi fashion dadar east मध्ये. नंबर पत्ता आपण देणारच आहे. ज्या साड्या आवडल्या त्याचे स्क्रीनशॉट काढा. बघा इतक्या सुंदर सुंदर आपण काढले, यात कलर तुम्हाला जे पाहिजे असतील ते इथं आल्यावरती भेटून जातील. तर व्हिजिट द्या, लग्नाच्या बस्त्यासाठी या किंवा रेग्युलर साड्या घ्यायला या. तर चला आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.